नमस्कार मित्रांनो, BooksSoul — क़िताब की आत्मा मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उलगडणार आहोत मराठी रंगभूमीचा अमर शोकांत नायक नटसम्राट गणपतराव बेलवलकरांच्या आयुष्यातून कला, स्वाभिमान आणि एकांताची वेदना कशी उभी राहते हे या कथेतून समजतं. रंगभूमीवर जन्मलेला आणि रंगभूमीवरच अमर झालेला हा प्रवास चला अनुभवूया. कुसुमाग्रज यांच्या महान नाट्यरचनेतील नटसम्राट हा नाटक 4 दशकांच्या गौरवशाली रंगभूमी कारकिर्दीनंतर निवृत्त झालेल्या गणपतराव बेलवलकर या ज्येष्ठ अभिनेत्याची दुःखद कथा सांगते. नटसम्राट या शब्दाचा अर्थ रंगभूमीचा सम्राट होय आणि गणपतराव यांना त्यांच्या असामान्य अभिनयासाठी हा गौरवपदवी प्राप्त झाली. विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज यांनी हे नाटक 1970 साली रचले आणि त्याचा पहिला प्रयोग मुंबईतील बिर्ला मातोश्री सभागृहात 23 डिसेंबर 1970 रोजी पार पडला. त्यांच्या या विलक्षण कलाकृतीबद्दल 1974 साली उन्हे साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला होता. निवृत्तीनिमित्तच्या समारंभात गणपतराव आपल्या पत्नी कावेरी सरकार, मित्र रामभाऊ, मुलगा मकरंद, सून नेहा, मुलगी विद्या आणि जावई राहुल यांसह सर्व कुटुंबाला आमंत्रित करतो. या पारिवारिक समारंभात त्याने घोषित केले की घराचे कागदपत्रे त्याने मुलगा मकरंद यांच्या नावावर केली आहेत आणि बाकीचे सर्व मालमत्ता मुलगी विद्या यांच्या नावावर वाटून दिली आहेत. 4 दशकांच्या भव्य कारकिर्दीचा मानाच्या शिखरावर पोहोचलेल्या या कलाकाराने स्वतःसाठी काहीही राखून ठेवले नव्हते. हे ऐकून सर्व नातेवाईक ऐकत थक्क होतात. गणपतराव म्हणतो की हा निर्णय त्याने प्रेमाने आणि अखंड विश्वासाने घेतला आहे आणि त्याला याची काही खंत नाही. गणपतराव कोणत्याही विषयावर प्रामाणिकपणे मत मांडायला कधीही घाबरत नाही. तो अगदी बोथट भाषा आणि गरुड शब्द वापरायला देखील मागेपुढा घाबरत नाही. त्यामुळे त्याच्या मुलांना कधी कधी लाज वाटू लागते. उदाहरणार्थ, एका कुटुंबीय समारंभात त्याने आपल्या पौत्री मेघाला लोकनृत्य शिकवले, मात्र मकरंदची पत्नी नेहा याला अप्रसन्न झाली आणि मेघाच्या गालावर चापली ठोकली. रागावलेल्या गणपतरावला शांत बसता येत नाही. दुसऱ्या दिवशी नेहा आपल्या कुटुंबाला जास्त जागा द्यावी म्हणून बाहेर जाण्याचा प्रस्ताव मांडते. गणपतराव या खेळीचा भान ठेवून आपल्या मुलाला सांगतो, पूर्ण जग रंगभूमी आहे, पण माझी भूमिका दुःखद आहे. हे शब्द म्हणत तो आणि कावेरी शांतपणे आपला वेळीत बाहेर निघून जातात.
गणपतराव आणि कावेरी आता त्यांच्या मुलगी विद्या आणि जावई राहुल यांच्या घरी स्थायिक होतात. राहुल हा उच्चपदस्थ अभियंता असून संवेदनशील आणि आदरयुक्त स्वभावाचा आहे. विद्या हुशार आणि नम्र आहे, परंतु घरगुती प्रसंगात त्यांना गणपतरावच्या गडबडलेल्या वागण्यामुळे कधी कधी लाज वाटते. राहुल मात्र नेहमी त्याच्या कविता आणि तिखट संवादांचे कौतुक करतो आणि त्याच्या वागणुकीला कोणताही तडका बसवून देतो. एका प्रसंगी विद्या आणि राहुल यांच्या लग्नवर्धापन दिनाच्या सोहळ्यात गणपतराव मद्यपान करून पोहोचतो आणि राहुलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर एका भावनिक संवादाचे प्रदर्शन करतो. दुसऱ्या दिवशी गणपतराव क्षमायाचना करतो, परंतु राहुलला या प्रकरणाची फारशी चिंता नसते. तो म्हणतो की रंगभूमीवर अशा क्षणांचे घडणे नाट्याचा भाग आहे आणि त्याची लाज वाटत नाही. दरम्यान गणपतराव याला त्याचा जुना मित्र रामभाऊ आठवतो, ज्याने आपल्या पत्नी कुमुदाची मृत्यू अनुभवली आहे. रामभाऊ रागावलेला गणपतरावला ओरडून विचारतो की दुःखाच्या काळात त्याने ते एकटे का सोडले. गणपतराव त्याला सांत्वन देतो आणि दोघे रुग्णालयाच्या पलंगावर बसून शेक्सपियरच्या कर्णश्री कृष्ण संभाषणाचे नाट्यमय अवतरण साकारतात. रामभाऊ भावूक होऊन त्याच्या शेवटच्या इच्छेची मागणी आप्पाकडे करतो आणि त्याचं वयात संपवण्याचं करार आप्पा स्वीकारतो. दुसऱ्या दिवशी कावेरी गणपतरावला सांगते की रामभाऊने झोपेच्या गोळ्या घेत आपला अखेरचा श्वास घेतला आहे. गणपतराव कबूल करतो की त्यानेच त्या गोळ्या रामभाऊला दिल्या होत्या, म्हणजे त्याने रामभाऊची इच्छा पूर्ण केली. या घटनेने गणपतराव पूर्णपणे कोलमडतो. पुढील काही दिवसात आणखी एक वाईट घडते. विद्या राहुलने दिलेली रोकड हरवते आणि ती गोंधळलेल्या अवस्थेत आपल्या आईवडिलांवर चोरीचा आरोप करते. काही वेळानंतर तिची चूक उघड होते, पण तेव्हापर्यंत गणपतराव आणि कावेरी यांनी आपला निर्णय बदलला नसतो. राहुल त्यांच्यावर करुणाकडे पाहतो, तरीही त्यांच्या मनात निर्णय पक्का असतो. त्या रात्री आप्पा कावेरी आपली गादी जमिनीवर पाडून गताईने आपल्या जुन्या वारसाहक्काच्या गावाकडे पळून जातात. वाटेतच कावेरीला अचानक उच्च ताप येतो आणि ती प्रवासातच मरण पावते. हा आघात गणपतरावसाठी अपरिमित दुःख बनतो. पत्नीला सोडून गेला याचा अंतःकरण भिजवून तो एकटा पडतो. शहरात परतल्यावर एक गरीब विटकीदार राजा त्यांना आश्रय देतो. कावेरीच्या शेवटच्या काळजीचे सारखेच हे माणूस ठरतो, मात्र गणपतराव अजूनही दुःखाच्या गर्तेत अडकलेला असतो.
कित्येकदा तो भ्रमात जातो आणि पूर्वीच्या वैभवाचे आठवण करून स्वतःला सांत्वन देतो. ही महान नाटककार कृष्णकुमारी रेखेची लाईजरुमयुक्त नाट्यवाणी आता एका झोपडपट्टीच्या रुंदीवर गाजते. गणपतराव चहा विकत लोकांना आपली कविता आणि नाट्यसंवाद म्हणतो. त्याचे एक जिवलग चाहक सिद्धार्थ सतत त्याच्याकडे आकर्षित राहतो आणि त्याला आदराने नटसम्राट म्हणून संबोधतो. मात्र गणपतराव त्याची ओळख लपवत राहतो. एके दिवशी वर्तमानपत्रात वाचून त्याला आढळते की त्याचे आवडते नाट्यगृह जळून खाक झालंय. तो जळलेल्या रंगमंचावर धावत जातो आणि भूतकाळातील आठवणींमध्ये हरवतो. तिथे सिद्धार्थही येतो. गणपतराव आपल्या यशोगाथेच्या अभिनय आठवणी पुन्हा अनुभवतो आणि सिद्धार्थचा आदर स्वीकारतो. त्याच्या मागे मुलमुलगी आणि राजा धावत येतात. सर्वजण प्रेमाने त्याला घरी परत येण्याचा आग्रह करतात, परंतु गणपतराव आता पूर्णपणे भ्रमाधीन अवस्थेत आहे. तो ज्या रंगमंचावर उभा असतो ती त्याच्यासाठी आयुष्यभराची रंगभूमी असते. शेवटी तो त्याच रंगमंचावर आपल्या अखेरच्या अभिनयाचे प्रकट रूप देतो. आपल्या आवडत्या संवादातून तो सांगतो की रंगभूमीवरच्या शेवटच्या श्वासामध्येही त्याने जीवनाची उत्कटता जपली आहे. अचानक छातीत ताठार ऐकू येतो. तो आपल्या गळ्यावर हात ठेवून बिचकतो आणि ढिक्क्याने पडतो. तो रंगमंचावरच अखेरचा श्वास घेतो. या घटनेनंतर सर्वजण धावत येतात, परंतु त्यांच्या निदर्शनास येते की या महान नटसम्राटने आपल्या आयुष्याचा शेवट रंगभूमीवर घेतला आहे. अशा प्रकारे दुःख, खांत आणि कलाप्रेमात भरलेल्या गणपतराव बेलवलकर यांचे आयुष्य त्यांच्या आवडत्या रंगभूमीवरच नाट्यमयपणे संपते. त्यांच्या कथेनं कलावंताच्या निष्ठा, वृद्धत्वातील एकांत व कौटुंबिक बंध याबद्दलचे गहिरे धडे दिले आहे आणि ही कथा मराठी नाट्यसाहित्यात सदैव स्मरणात राहील. नटसम्राट हे नाटक भारतीय साहित्यातील एक उत्कृष्ट उदाहरण आहे, जेथे व्यक्तिगत शोकांतिका सार्वकालिक सत्य बनून समोर येते. गणपतराव बेलवलकर यांचा मृत्यू रंगमंचावर होणे हा त्यांच्या कलावंत अस्तित्वाचा सर्वोच्च आणि मुक्ती देणारा क्षण होता. जीवनात ज्यांनी अपमान केला त्या कुटुंबाकडे परत जाण्यास अप्पांनी अखेरपर्यंत नकार दिला. त्यांच्या मते कलावंताची अंतिम निष्ठा त्याच्या कलेशी आणि रंगमंचाशी असते. या नाटकाचा खोल अर्थ आधुनिक कौटुंबिक व्यवस्थेवर टीका करतो, जिथे कला आणि उत्कृष्टता याचे मोल घरात केले जात नाही. अप्पांच्या माध्यमातून शिरवाडकर हे सिद्ध करतात की कलावंताचे व्यक्तिमत्व त्याच्या कलेपेक्षा वेगळे करता येत नाही. गणपतराव बेलवलकर यांच्या जीवनातून हे स्पष्ट होते की कलेचा सम्राट असला तरी स्वाभिमान गमावल्यास त्याचे जीवन निराधार होऊ शकते, परंतु कलेवरील त्यांची निष्ठा त्यांना शोकांतिकेचा नायक म्हणून अमरत्व प्रदान करते.
नटसम्राट नाटकातील दोन दृश्य. दृश्य 1, सिंहासनाचा त्याग आणि कुटुंबाचा भ्रम. दृश्य, भव्य रंगमंच. टाळ्यांचा कडकडाट. गणपतराव, अप्पा, सुमारे 65 वर्षांचे, तेजस्वी. अप्पा, आज मी थांबतो आहे. या रंगभूमीने मला भरभरून दिलं. नाव, लौकिक, पैसा. आणि म्हणूनच मी आज माझा हा सगळा ऐवज, माझी संपत्ती, ती माझ्या वारसांना, माझ्या आनंदला आणि नलूला निरपेक्षपणे समर्पित करतो आहे. कारण नटसम्राटाची खरी दौलत रंगमंचावर असते, घरात नाही. अप्पा अत्यंत निरपेक्षपणे संपत्तीचे वाटप करतात. त्यांच्या बाजूला कावेरी सरकार शांतपणे उभी आहे. कावेरी, काळजीने, अहो अप्पा, आयुष्याची पुंजी एवढ्या सहजपणे देऊन टाकली. अप्पा, हस्त सरकार, आता मला फक्त मुलांच्या मायेत विश्रांती घ्यायची आहे. अप्पांना वाटले त्यांनी भूमिका पूर्ण केली. पण जीवनातली भूमिका अजून बाकी होती. दृश्य 2, रंगमंचावरील अंतिम मुक्ती. एक रिकामे, जुने रंगमंदिर. नंदा आणि नलू अप्पांना घरी घेऊन जाण्यासाठी आले आहेत. अप्पांचा नकार अटळ आहे. नंदा, रडत, अप्पा, आता तरी घरी चला. अप्पा, शांतपणे, परंतु दृढ नाही. मला आता माझं घर मिळालं आहे. मी असंख्य आदम्यांच्या या गर्दीत फक्त एकाच माणसाला ओळखतो, जो आपल्या जागी दृढता ठेवून उभा आहे, आणि तो आहे मी. मीच आहे तो, मीच आहे तो ज्युलियस सीझर. मीच आहे तो अथेलो. आणि मीच आहे नटसम्राट गणपतराव बेलवलकर. अप्पा त्या रिकाम्या रंगमंचावर चढतात. ते आपल्या भूमिकेचे संवाद बोलत अंतिम स्वगत सादर करतात. अप्पा, रंगमंच म्हणजे फक्त अभिनयाची भूक शमवणे नव्हे, रंगमंच म्हणजे जीवन. अप्पा अचानक शांत होतात. ते घशावर हात ठेवतात आणि ओरडतात. त्यांच्या डोळ्यात वास्तव आणि भूमिकेची सरमिसळ होते. अप्पा रंगमंचावर कोसळतात. मृत्यू. नटसम्राटाने रंगमंचावरच अंतिम श्वास घेतला. अंतिम पार्श्वभूमी आवाज. गणपतराव बेलवलकरांनी जीवनातील संघर्षात घर गमावले, पण कलेच्या रंगमंचावर त्यांनी आपले अमरत्व सिद्ध केले. हा नटसम्राट पडद्याआड गेला, पण मराठी रंगभूमीच्या इतिहासात तो कायमस्वरूपी राजा राहिला.